CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुक्यात आदिवासी भागातील बोरमळी आदिवासी पाड्यातील महिलेला रुग्णवाहिका न मिळाल्याने रस्त्यावरच प्रसूती. आदिवासी महिलांचा व्हिडिओ व्हायरल होताच जिल्हा प्रशासन खडबडून जागे झाले. आदिवासी महिलेची विचारपूस करण्यासाठी साडेसात किलोमीटर पायपीट करून आदिवासी पाड्यावर पोहोचली यंत्रणा. चोपडा तालुक्यातील सातपुडा पर्वत रांगामध्ये राहणाऱ्या आदिवासी महिला हिला गेल्या काही दिवसांपूर्वी प्रसूती वेदना सुरू झाल्याने आरोग्य केंद्र व रुग्णवाहिका यांच्याशी संपर्क साधला असता संपर्क न झाल्याने महिलेच्या पती मोटरसायकलवर आरोग्य केंद्राकडे नेत असताना रस्त्यातच त्या महिलेची येणाऱ्या जाणाऱ्या महिलांच्या मदतीने प्रसूती झाली. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने संबंधित प्रशासन जाग झालं. सामाजिक कार्यकर्त्यांनी आवाज उठवला. त्यानंतर आज जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद, जिल्हा परिषद मुख्य अधिकारी मिनल करनवाल, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील, तहसीलदार भाऊसाहेब थोरात, आदिवासी प्रकल्प अधिकारी यावल यांच्यासह आरोग्य विभाग, पंचायत समिती, महसूल विभागाचे अधिकारी महिलेच्या घरी जाऊन तिचे व त्या बाळाचे आरोग्य संदर्भात विचारपूस केले. त्याचबरोबर या घटनेला जबाबदार कोण त्या संदर्भात वरिष्ठ समिती चौकशी करून निर्णय घेईल, परंतु यापुढे अशी घटना होणार नाही याची दक्षता घेतली जाईल असे जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यांनी सांगितले. त्यांनी आज सातपुडा पर्वत रांगांमध्ये असलेल्या गावात आदिवासी पाड्यावर वस्तीवर जाऊन पाहणी केली. तसेच आरोग्य केंद्र, आश्रमशाळा या ठिकाणी भेट देऊन चोपडा येथे उपजिल्हा रुग्णालयात देखील त्यांनी भेट दिली व विविध विभागाची पाहणी केली. यावेळेस त्यांनी चोपडा उपजिल्हा रुग्णालयाबद्दल समाधानकारक सेवे देण्यासंदर्भात बोल व्यक्त केले व येणाऱ्या सर्वसामान्य गरीब नागरिकांना चांगली सुविधा द्यावी व आदिवासी बोलीभाषा शिकून त्यांना समजेल असं आरोग्य सेवा द्यावी अशी देखील अपेक्षा व्यक्त केली आहे. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
औषध उपचार व्यवस्थितपणे होणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका. तुमचे नातेवाईकांच्या औषध उपचार आपण बेस्ट पद्धतीत करणार आहे. तुम्ही काही काळजी करू नका, काही घाबरू नका. या ठिकाणी उत्तम सेवा तुम्हाला देण्यात येईल. या गोष्टी फक्त जर तुम्ही त्याला सांगितलं तर किती चांगलं होईल. आता आपण कायमस्वरूपी, म्हणजे तुम्ही सगळेजण तर खूप वर्षापासून या भागात काम करता. मला एक गोष्टी विचारायची आहे. मी पण परप्रांतीय या ठिकाणी आलेलो. मी या इकडे आलो आलो मराठी शिकलो.
आणि म्हणजे जरासं हिंदी मिश्रित मराठी असेल, परंतु तुम्हाला समजतो की मी काय बोलतो, ठीक आहे. पण तुम्हाला पण पावरे भाषा शिकायला, बारेला भाषा शिकायला काय अडचण आहे? पूर्ण नाही बी बोलता आलं म्हणजे म्हणजे अगदी म्हणजे एक साहजिक पद्धतीत नाही बी बोलता आलं, चार पाच लाईन शिक शिकून व्यवस्थित बोलायला काय अडचण आहे? त्याच्यामध्ये एक आत्मसाह निर्माण होतो. यही मी अगर हिंदीत बोलत असतो या ठिकाणी आपल्याशी बोलताना, अगर मी हिंदीत बोललो असतो या कुठल्या इतर भाषेत बोललो असतो, तुम्हाला पण वाटलं असतं की ठीक आहे, हे काय वेगळे बोलून गेले, काही गोष्टी मला समजल्या, काही गोष्टी नाही समजल्या. परंतु काय वर्किंग म्हणजे कार्यासाठी जेवढं आपल्याला लागणार आहे, म्हणजे आदिवासी बोलीभाषा आहे, त्याच्यामध्ये अगर आपण बोललो तर किती चांगल्या सेवामध्ये देताना जो कॉन्फिडन्स आहे ते वाढताना किती म्हणजे त्याला एक एक प्रकार आनंद होईल. तसेच आपले जो या ठिकाणी चोपडा शहर असेल, चोपडा ग्रामीणचे लोक असेल या इतर कुठल्याही भागातून आलेले कुठल्याही व्यक्ती असेल, त्याला असं वाटणं पाहिजे की हे आपल्या हक्काचं रुग्णालय, हे आपलं रुग्णालय, ते काय खाजगी रुग्णालय नाही, हे डॉक्टरांचं रुग्णालय नाही, कोणी नर्सचं रुग्णालय नाही, हे आपलं रुग्णालय, हे आपलं आहे, आपली मालकीचं आहे. अगर असा एक याच्यामध्ये आपण निर्माण केलं तर मी आपल्याला सांगतो की आपल्याकडे येणाऱ्या लोकांमध्ये जो एक विचार आहे, एक धारणा आहे, ते मोठ्या प्रमाणात म्हणजे बदलेल. माझ्याकडे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये लोक लोकांची जो गर्दी आहे ते म्हणजे चार काय दहा पटींनी वाढलेले. लोक तिथे येऊन काही म्हणजे त्यांची मनात जो काही भूमिका, भावना असेल, अपेक्षा असेल, माझ्याशी संबंधित असेल या नसेल तरी येऊन मला सांगून जातात. तर अशी भूमिका या ठिकाणी निर्माण करावा ही माझी आपल्या सर्वांना कळकळीची विनंती. सगळ्या डॉक्टरांना, सगळ्या नर्सला, सगळे टेक्निशियन्सला, सगळे रिसेप्शनिस्टला, सगळ्या अँब्युलन्सच्या ड्रायव्हरला, प्रत्येक व्यक्तीला हे आपलं ठरवून करायचं. दुसरी गोष्टी, एन क्यू एस मध्ये जो क्वालिटीच्या जो अपेक्षा आदरणीय पालकमंत्री महोदय, आदरणीय आमदार महोदय, आदरणीय खासदार मॅडम, प्रत्येक लोकप्रतिनिधी, प्रत्येक जनतेच्या मनात आहे, त्या भूमिकाला आपल्याला सहकार्य करण्याची गरज आहे आणि त्या भूमिकेमध्ये खरं उतरण्याची आपल्या सर्वांना गरज आहे. याच्यासाठी आपल्याला जो काही मेहनत करावं लागेल आपण सगळ्यांनी करावं. याच्यासाठी माझी आपल्याला यही विनंती राहील, सर्वप्रथम एक आहे की मी पायाभूत सुविधा उपलब्ध करून देतो या, ठीक आहे. आपण निधी दिला यासारखं चांगला बिल्डिंग बांधला, आपण निधी दिला, पेंट केला, अँब्युलन्स नवीन आली, हे सगळे गोष्टी होऊ शकतो. नवीन ट्रे पर्यंत आपण त्या ठिकाणी देतो, लाईट बेडच्या लाईट पर्यंत देतो. पण प्रश्न हे आहे की त्याचा योग्य वापर होता आहे की नाही. ते अगर दहा वर्षच्या लाईफ असेल तर किमान नऊ वर्ष ते चालताय की नाही. तुमच्या घरामध्ये अगर तुम्ही काही गोष्टी घेतला, जर टीव्ही घेतला तर तुम्ही एवढ्या चांगल्या ठिकाणी लावणार की लोकांना कळेल. परंतु कधी कधी आपण एक प्राथमिक आरोग्य केंद्रात जाऊन टीव्ही बघितला, कुठल्या तरी कपाटच्या मागे कुठेतरी ठेवलं.
साधा उदाहरण म्हणून सांगतो, तर या गोष्टी असं घडता कामा नये. ज्या ज्या गोष्टी आपल्याला आतापर्यंत मिळालेल्या आहेत त्या सगळ्या गोष्टीला अतिउत्तम रीती वापर करावा, ही माझी आपल्याला दुसरी सूचना. आणि तिसरी सूचना आहे, अजून ज्या ज्या गोष्टी आपल्याला लागत असेल, तुम्हाला तुम्हाला माहिती आहे की तुम्हाला काम करण्यासाठी उत्तम रीती काय लागतं. मला जर काम करायचं आहे, ई ऑफिसवर काम करायचं, मला कम्प्युटर लागणार आहे, इंटरनेट लागणार आहे. मला अगर पेपर साईन करायचे आहे तर स्टेशनरी लागणार आहे, पेन पेन्सिल लागणार आहे. तुम्हाला काय लागत असेल जे तुम्हाला वाटते की काही प्रमाणात कमी आहे, त्याची एकत्रित यादी तुम्ही द्या. मी आपल्याला आदरणीय पालकमंत्री महोदयाला विनंती करून आपण त्या ठिकाणी डीपीडीसीच्या माध्यमातून या सगळ्या गोष्टी उपलब्ध करू व आपली जबाबदारी, परंतु त्याचा योग्य वापर आणि त्याचा लाभ थेट जनतेला आणि आपले ज्या ठिकाणी लाभ घेणाऱ्यांना होणार पाहिजे. याच्या निरीक्षण मी नाही म्हणणार आहे की अतिउत्तम हॉस्पिटल आहे, कोणी म्हणणार नाही.
पण आता काही तरी ओके आहे. ती निर्माण करू आणि आपण आणि उद्या मीटिंग आहे भेटणार शेवटच्या पुन्हा
सर, आज अ, सातपुडा प आदिवासी भागामध्ये आपण गेले होते, ते आदिवासी महिला जे त्यांचं डिलिव्हरीचं जो इश्यू काय आहे त्या संदर्भात?
सातपुडाचे जो आदिवासी भाग आहे, वैजापूरचे जो आपला जो प्राथमिक आरोग्य केंद्र आहे त्या परिसरमध्ये एक डिलिव्हरी दुर्दैव दुर्दैवाने एकवीस तारीखला सकाळी जो वेळ होता त्या ठिकाणी पी एच सीच्या रस्त्यावर जाताना एक महिलांची म्हणजे प्रस्तुती त्या ठिकाणी झाली. आणि या गोष्टीची माहिती मिळाल्यानंतर काल संध्याकाळी मला माहिती या गोष्टीची मिळाली आणि त्याच्यानंतर मी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडमनी सगळे बाकी कार्यक्रम, बाकी बैठक, बाकी सगळ्या गोष्टी रद्द करून आपण अति तातडीने आज सकाळी सकाळी त्या गावाला भेट दिला, त्या वाडीला भेट दिला. त्या ठिकाणी त्या आदिवासी महिला, त्यांच्या मुली आणि त्यांच्यासोबत त्यांचे जो पूर्ण परिवार आहे, गावकरी आहे, त्यांच्याशी संवाद साधला, त्यांच्याशी चर्चा केली. माझ्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी मॅडम तर होते, त्याच्यासोबत आपले जो सिव्हिल सर्जन आहे, आपले जिल्हा आरोग्य अधिकारी आहे, त्याच्यासोबत बालरोग तज्ज्ञ आणि एक जो स्त्री रोग तज्ज्ञ आहे त्याला मी घेऊन त्या ठिकाणी गेलो होतो. तो सर्वप्रथम त्यांनी बालरोग तज्ज्ञ आणि स्त्रीरोग तज्ज्ञांनी त्यांच्या आरोग्य तपासणी करून घेतलं, प्राथमिक आरोग्य तपासणी करून घेतलं, काय अडचण आहे की नाही ते विचारून घेतलं आणि या तपासणीमध्ये कुठल्याही प्रकारची अडचण दिसून आली नाही. मुलं आणि जो आई आहे दोनोंचं वजन असेल, दोनोंची जो आरोग्याची दृष्टीने ज्या ज्या गोष्टी जसं अपेक्षित आहेत त्यांच्या रिपोर्टिंगनुसार ते म्हणजे पूर्णतः योग्य आहे, काही अडचण नाही असं त्यांनी मला सांगितलं. त्या लहान मुलींना शुभ आशीर्वाद, आज सहावा दिवस आहे त्यांच्या जन्मानंतर, तो त्यांना शुभ आशीर्वाद वगैरे आपण दिलं आणि त्याच्यानंतर पूर्ण गावकरीशी चर्चा पण केली. त्यांची जो अडचण आहे रस्त्याच्या, पाणीच्या, त्या ठिकाणी सोलरच्या वर ड्युअल पंप लावण्याचा विषय असेल, जलजीवन मिशनचं काम लवकर पूर्ण करून घ्यायचं असेल, रस्ता मुरमीकरण करून कसं, because one क्षेत्राचा रस्ता आहे.